महाराष्ट्र शासन वन विभाग वन जमाबंदी अधिकारी नाशिक यांच्या कार्यालयामध्ये मखमलाबाद परिसरामधील सर्व शेतकऱ्यांना नोटीस पाठवून हरकती मागवण्यात आल्या होत्या. भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम वीस नुसार अंतरिम राखीव वने घोषित करण्यापूर्वी या क्षेत्रावर अस्तित्वात असलेले सार्वजनिक वैयक्तिक हक्क आक्षेप सादर करण्यासाठी कार्यालयाचं पत्र पाठवण्यात आलं होतं. अठरा चार दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये या अधिनियमाच्या कलम सहानुसार जाहीरनामा व सर्व संबंधितांच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. सदर गावातील सर्व जनतेला यावेळी कळवण्यात आलं होतं. वरील क्षेत्रावर ज्यांचे वैयक्तिक अथवा सार्वजनिक हक्क, पायवाट, रस्ता, देवस्थान, गुरे चारण्याचा हक्क, पाणी हक्क अस्तित्वात असतील तर याची अधिनियमाच्या कलम सात अन्वये चौकशी करण्यासाठी खालील स्वाक्षरी करणारे अधिकारी मखमलाबाद रोपवाटिका तालुका नाशिक येथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा वाजेपासून चौकशी होणार होती. तरी ज्यांचे हक्क दावे संबंध असतील त्यांनी पुराव्यासह हजर राहण्याचं आवाहनही वन विभागाच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी सौ वासंती माळी जमाबंदी अधिकारी, प्रवीण डमाळे व्यवस्थापक नाशिक, मयूर धोटे वन परिक्षेत्र अधिकारी, सोनाली शिंदे तलाठी मखमलाबाद, बाळासाहेब गायकवाड रोपवाटिका मखमलाबाद, वैशाली पाटील वनरक्षक, सुषमा पगार वनरक्षक, त्याचबरोबर हरकतदार नितीन काकड, देवदूत गायकवाड, सचिन काकड, प्रताप काकड, ज्ञानेश्वर काकड, पंढरीनाथ काकड, किशोर तांदळे, अशोक सावंत, राजेंद्र सूर्यवंशी, जितेंद्र पटेल, विकास साळवे, निवृत्ती केदार, समस्त गावकरी मंडळी मखमलाबाद व गंधारवाडी तानाजीअप्पा पिंगळे, ज्ञानेश्वर पिंगळे, संजय फडोळ, नारायण अण्णा काकड, सुनील मानकर, संजय बाबा बागुल, शंभू बागुल, आडकेताई उत्तम काकड, गणेश साळवे, बाळासाहेब काकड, रामकृष्ण काकड आदी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.